ही आहे तन्वीर कौर, जी 5 वर्षांपासून कॅनडात ट्रक चालवते. खरं तर ट्रकिंग कॅनडातल्या सर्वात धोकादायक व्यवसायांपैकी एक समजला जातो आणि भारतात शिक्षण घेऊन पुढे उच्च शिक्षणासाठी 2017ला कॅनडाला गेलेली तन्वीर आता याच व्यवसायात आहे. कॅनडातली महिला ट्रक ड्रायव्हर म्हणून आयुष्य नेमकं कसं असतं, कोणकोणती आव्हानं समोर येतात, पहा तन्वीर काय सांगते.
माझे वडील माझ्या ग्रॅज्युएशन सेरेमनीसाठी कॅनडात आले होते. तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला ट्रक चालवण्याचा परवाना हवाय. त्यांनी लगेच मला नकार दिला. ते म्हणाले, हे खूप धोकादायक आहे, चॅलेंजिंग आहे आणि हा व्यवसाय महिलांसाठी नाही. मी स्वतःच्या अनुभवातून हे सांगतोय. जेव्हा मी या व्यवसायात आले तेव्हा मला सहज स्वीकारलं गेलं नाही. हा पुरुषप्रधान व्यवसाय आहे, पण आता या व्यवसायात आणखी मुली येत आहेत याचा मला आनंद आहे. चालक म्हणून ट्रकची काळजी घेणं ही एक मोठी जबाबदारी असते. सकाळी प्रवासापूर्वी लाईट्स, टायरमधली हवा या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतात. कमर्शियल ड्रायव्हर म्हणून मला स्वतःची आणि इतर वाहनांची काळजी घ्यायची असते. रस्त्यावरील प्रमुख आव्हानांपैकी एक म्हणजे हवामान. खास करून तुम्ही जेव्हा कॅनडा आणि US मध्ये ट्रक चालवता. एकदा मी US मधून कॅनडाला परत येत होते आणि डेट्रॉइट, मिशिगन जवळ एक ठिकाण आहे जिथं बर्फाचा बारीक थर होता. त्याला ब्लॅक आईस म्हणतात. वेग मर्यादा 15 किलोमीटर प्रति तास आहे. तिथे ट्रक अक्षरशः बर्फावर फिरत होता. एकीकडे कललेला होता. मी कसं तरी मॅनेज केलं, पण बर्फावर हवामानाचं एक मोठं आव्हान असतं. ट्रकिंगमध्ये तुम्ही महिन्याला 4-4.5 लाख रुपये कमवू शकता. स्वतःचा ट्रक असेल तर जास्त कमाई होऊ शकते. जर तुम्ही कमी तास काम करत असाल तर मग उत्पन्न कमी होऊ शकतं. जेव्हा मी माझ्या ड्रायव्हिंगचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करू लागले तेव्हा मला ट्रोल करण्यात आलं. ट्रकिंग करणाऱ्या गटांमधले काही लोक म्हणू लागले की आता ही मुलगी आम्हाला ड्रायव्हिंग शिकवणार का? ते कदाचित जास्त काळ ट्रक चालवत असतील. मी लोकांना दाखवण्यासाठी पोस्ट करत नव्हते, तर इतर मुलींना प्रेरणा मिळेल म्हणून पोस्ट करायचे. आजही मी ज्या मुलींना या व्यवसायात यायचंय त्यांना सांगते की मला संपर्क करा आणि मी तुम्हाला मदत करेन. मला माझ्या कुटुंबाची आठवण येते. मी दरवर्षी त्यांना भेटायला जाते. यावर्षी माझी आई मला भेटायला येते आणि ती 6 महिने माझ्याबरोबर राहणार आहे. ती आधी येऊन गेली आहे, पण मी तेव्हा ट्रक चालवत नव्हते. आता तिची वेगळी प्रतिक्रिया असू शकते, पण कुटुंबाशिवाय इथलं आयुष्य कठीण आहे.